जैन समाज हा अहिंसेच्या मार्गाने जाणारा व शांतताप्रिय, कोणालाही त्रास न देता आपले आचरण करणारा असून अशा या जैन समाजाचे श्रद्धास्थान असलेले मुंबई विलेपार्ले येथील श्री 1008 भगवान दिगंबर जैन मंदिर हे मुंबई महापालिकेने बेकायदेशीररित्या पाडले आहे. ही बाब निश्चितच निषेधार्ह असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार अरविंद मेहता यांनी केले. मुंबई विलेपार्ले येथील जैन मंदिर पाडल्याच्या निषेधार्थ आज सोमवार दिनांक 21 एप्रिल रोजी फलटण येथील तहसील कचेरीवर जैन समाजाने भव्य मोर्चाचे आयोजन केले होते. या प्रसंगी अरविंद मेहता बोलत होते. यावेळी आमदार सचिन पाटील, फलटण नगर परिषदेचे ज्येष्ठ नगरसेवक अनुप शहा, भाजपाचे युवा नेते जयकुमार शिंदे, साप्ताहिक आदेशचे संपादक विशाल शहा, सागर शहा, श्रीपाल जैन, अतुल कोठाडिया, चेतन घडिया, अक्षय तावरे, मंगेश खंदारे, अमोल सस्ते, डॉक्टर JT Pol, Rahul Shah, Tushar Gandhi, Prashant Doshi, Sumit Doshi, Yashraj Gandhi, Nilesh Doshi इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे अरविंद मेहता म्हणाले की मुंबई येथील जैन समाजाचे पाडलेले मंदिर हे एका दारू व्यावसायिकासाठी प्रशासनाने तत्परता दाखवून कोर्टातील स्थगिती उठवली की लगेचच कारवाई केली आहे. ही कारवाई कोणासाठी व कोणत्या आमिषापोटी केली याचा खुलासाही होणे गरजेचे आहे. योगायोगाने आजच्या मोर्चाला फलटणचे आमदार सचिन पाटील उपस्थित असून त्यांनी याबाबतचा प्रश्न विधानसभेच्या अधिवेशनामध्ये उपस्थित करून खऱ्या अर्थाने जैन समाजाला न्याय देणे गरजेचे असून उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जैन समाजाच्या साधू आणि साध्वी यांना पहाटे विहार करावा लागतो. या विहारांमध्ये अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. यामुळे त्यांना खऱ्या अर्थाने शासनाने पोलीस संरक्षण देणे सुद्धा गरजेचे असल्याचे सांगून मेहता पुढे म्हणतात, चुकीच्या पद्धतीने कारवाई केलेल्या अधिकाऱ्यांची चौकशी होणे गरजेचे असल्याचेही त्यांनी शेवटी सांगितले. सदरच्या मोर्चाला शुक्रवार पेठ येथील आदिनाथ जैन मंदिर येथून सुरुवात झाली. शंकर मार्केट, टोपी चौक, कसबा पेठ, सिमेंट रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महावीर स्तंभ, उमाजी नाईक चौक, गजानन चौक व महात्मा फुले चौक येथून तहसील कचेरी येथे हा मोर्चा आला. येथे या मोर्चाचे जाहीर सभेमध्ये रूपांतर झाले. या मोर्चामध्ये हजारो जैन बांधव भगिनी सहभाग नोंदवला होता. तसेच त्यांच्या हातामध्ये निषेधाचे फलक दिसून आले. या प्रसंगी अनेक कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या निषेधार्थ भाषणं केली. शेवटी निवासी नायब तहसीलदार अभिजित सोनवणे यांना जैन समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले.
खरं तर जैन समाज हा सातत्यानं अहिंसेच्या मार्गानं आपला व्यापार व्यवहार जे काही असेल, आपली धार्मिक प्रक्रिया असेल त्याच्यामध्ये सहभागी होतो. मोर्चा काढणं, निषेध करणं हे आमच्या स्वभावात नाही आणि अशा प्रकारचा प्रसंग प्रशासनानं आमच्यावर पुन्हा आणू नये अशी विनंती खरं तर सुरुवातीलाच करतो. वास्तविक जे मंदिर बांधलंय मुंबईत अशी कितीतरी अनधिकृत बांधकामं आहेत, मुंबईत अशी कितीतरी अतिक्रमणं आहेत, त्याच्याकडे महापालिकेला वेळ द्यायला किंवा त्याच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही आणि कुठंतरी एक चांगल्या पद्धतीनं त्याचं धार्मिक आचरण सुरू आहे, तिथं लोक हजारो लोक रोज दर्शन पूजा सेवा करायला येतात, ते पाडून तुम्ही मिळवलं काय? तर कुणाला तरी एका दारूवाल्याला किंवा एखाद्या हॉटेलवाल्याला परवानगी असावी, त्याला याचा अडथळा येऊ नये, मंदिराच्या परिसरात दारूचं दुकान, हॉटेल किंवा बिअर बार असू नये या नियमासाठी त्या हॉटेल किंवा परवाना नसलेलं दुकान बाजूला करण्यापेक्षा मंदिर पाडणं हे कितपत संयुक्तिक आहे. नेमकेपणानं सुदैवानं आमचे आमदार साहेब इथं आहेत, आमदार साहेब नेमकेपणानं हे तुमच्या समोर एवढ्यासाठी मांडतोय की नेमकेपणानं प्रशासन निघालंय कुठं, म्हणजे जे प्रशासन सातत्यानं या दारूच्या दुकानांना यांना विरोध करते, तुम्ही दारूबंदी स्वीकारली आणि नेमकेपणानं मंदिर तिथलं पाडायचं म्हणजे त्याला परवानगी मिळाली पाहिजे म्हणून मंदिर पाडणं हे निश्चितपणानं संयुक्तिक नाही. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीनं की आमचा हा स्वभाव नाही, निषेध करणं, मोर्चा काढणं, कुणाला तरी विरोध करणं, कुणाच्या तरी विरोधी बोलणं हे आमच्या कुठेही आमच्या स्वभावात नाही, आमच्या आचरणात नाही, आमच्यापैकी कुणालाही ते जमणारही नाही. पण ती वेळ तुम्ही आमच्यावर आणली, म्हणजे आमदारांनी आणली नव्हे, प्रशासनाने आणली आणि त्याचं दुखणं शेवटी मांडायचं कुणासमोर तर आपल्या लोकप्रतिनिधी समोरच मांडलं पाहिजे. सुदैवानं ते इथं उपस्थित झाले, निश्चितपणानं त्यांचं कौतुक केलं पाहिजे, स्वागत केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे की नेमकं आमचं दुखणं काय ते समजावून घ्यायला आपण इथं आलात. नेमकेपणानं कदाचित विधानसभेच्या माध्यमातून हा विषय आपल्याला जर मांडता आला तर ते महापालिकेचं प्रशासन निघालंय कुणीकडं, नेमकेपणानं आमची मागणी काय आहे, त्यांनी कोणत्या पद्धतीनं काम केलंय आणि आम्ही जर बांधलेलं चुकीचं असेल तर त्याच्यासाठी प्रशासकीय यंत्रणा आहे, त्याला काही नियम आहेत, त्याच्यासाठी काही तरतुदी आहेत. कोर्टामध्ये गेलेलं होतं, कोर्टाने त्याला स्थगिती दिलेली होती आणि नेमकेपणानं कोर्टाची स्थगिती संपली की त्या मिनिटाला जर तुम्ही कार्यवाही करत असाल तर अशा प्रकारचे किती कोर्टाचे निर्णय महापालिकेनं अंमलात आणले आणि महापालिकेनं त्याच्याबाबत निर्णय घेतला हे सुद्धा कदाचित आपण विधानसभेच्या माध्यमातून विचारून आम्हाला न्याय दिला पाहिजे, अशा प्रकारची विनंती या मोर्चाच्या निमित्तानं आमदार साहेबांना करतो. निश्चितपणानं ते याच्या बाबतीत विधानसभेच्या माध्यमातून आवाज उठवतील. शासनाला आमच्या जैन समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायला मदत करतील अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आमदार साहेब, त्याच्याचबरोबर आपल्याला आणखी एक विनंती करणार आहे की आमचे जे साधू साध्वी नेहमी विहारादरम्यान ते कधीही वाहनाचा वापर करत नाही. या गावातून त्या गावात जात असताना, धर्मप्रसारासाठी फिरत असताना ते सातत्यानं पायी फिरतात आणि पायी फिरत असताना त्यांना आता या उन्हाच्या दिवसात आज इथं 12 साध्वीजी महाराज सकाळी पावणेवाडीला मुक्कामाला होत्या, तिथून 22 किलोमीटर चालत 8 वाजता फलटणला पोहोचल्या. म्हणजे पहाटे येताना, रात्री येताना त्यांना जो प्रवासात त्रास होतोय त्याच्यासाठी विहारादरम्यान तुम्ही आम्हाला पोलीस संरक्षण दिलं पाहिजे. एवढ्यासाठी दिलं पाहिजे की काही जी समाजातली चुकीच्या पद्धतीनं वागणारी मंडळी त्यांचा हेतू तसा नसतो, पण चुकून त्यांच्याकडून तसं घडून जातं आणि या साधू साध्वींना त्रास होतो. तो त्रास होऊ नये याच्यासाठी आम्हाला विहारादरम्यान आम्हाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. याच्यासाठी सुद्धा आपण शासनाच्या माध्यमातून याची तरतूद करून द्यावी अशा प्रकारची विनंती या मोर्चाच्या निमित्तानं इथल्या सकल जैन समाजाच्या माध्यमातून आपल्याला करतो. निश्चितपणानं हे दोन विषय आहेत की एक म्हणजे अनधिकृत बांधकाम अनधिकृत आहे हे ठरलं असलं तरी ते पाडताना त्याच्यासाठी काही नियम आहेत, ते पुन्हा आपल्याला व्यवस्थित करून घेता येतं, त्याच्यासाठी दंडात्मक कारवाई करता येते. ते पाडणं हे काम नव्हे, पण ते पाडलं का तर त्या समोरच्या दारूवाल्याला परवाना देता आला पाहिजे. याच्यासाठी जर तुम्ही ते पाडलं असेल तर ते निश्चितपणानं चुकीचं आहे. त्याच्यावर